चल. ही कुस्ती लावण्यासाठी दादासाहेब वस्ताद नावं सांगा की चालू कुस्तीला लेणे वस्ताद त्यांच्याकडून पाचशे बक्षीस जाहीर आहे. एकच मिनिट हलकीवर, एक मिनिट, एक मिनिट. कुस्ती लावण्यासाठी दादासाहेब असं उशीर नका लावू, नाव पटकन सांगा. हे पहा, गावातल्या मान्यवराला ज्यांना कुणाला सोहमची कुस्ती आवडते त्यांनी सगळ्याच आखाड्यावरती चला. चला विनंती आहे, मोठ्या मनाने चला ही कुस्ती लावण्यासाठी. चला कोण कोण येतं हे बघा, असं मनाने यावं लागतंय. चला, आवडता पैलवान ज्याचा ज्याचा आहे. आणि या शाळेचे सर्व शिक्षक सोहम त्यांचा आवडता विद्यार्थी आहे. सगळे आखाड्यावरती चला. गावचं पोरग महाराष्ट्रभर नाव करतंय आणि त्यांच्या माध्यमातून ही कुस्ती आखाड्यावरती लागते. तमाम गावकऱ्यांच्या माध्यमातून सगळेच आखाड्यावरती चला. हो, मान्यवर आखाड्यावरती आले. पा, एखाद्याचं नाव राहिलं असतं तर माझ्यावर शब्द आला असता. ज्याला सोहमची कुस्ती आवडती सगळेच चला म्हणले की मनानं सगळे आले, म्हणजे माझं बी वजन हलकं करतात. बरं झालं, असंच पाहिजे. दादासाहेब त्या कुस्तीला पंच म्हणून स्वतः कुस्ती क्षेत्रातला पेज माणूस, डबल महाराज चॅम्पियन, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी बाळासाहेब बाबा आवारे असतात पंचाच्या भूमिकेमध्ये. सोहम मुळीक पैलवान कब्जा मजबूत केला. लेणे वस्तादनी पाचशे रुपयाचं बक्षीस जाहीर केलं. बसून बॅक मारतोय, टाळ्या तरी करा की त्या पोरासाठी. अहो आपल्या पोराला रस्त्याने नीट चालता येत नाही. हा वस्तुस्थिती बोलतोय. सोहमकड कब्जा मजबूत केलेला आहे. सोहमचे पिताश्री कुठे आहे तो? एकदा आखाड्यावरती दादासाहेब गेलं तर बरं होईल. एकदा आखाड्यावरती यावं. हे रत्न तयार करायचं काम केलं, टाळ्या करा त्याच्या वडिलासाठी एकदा. हा ह्याची दान ते का देवा त्याचा विसरण व्हावा असा मल्ल तयार केला आणि ते तयार करण्याचं काम सोहम मुळीकला तयार करण्याचं काम तर त्याचे भैर वसतात महाराज चॅम्पियन दत्ता मेटे वसतात करतात. आणि तेवढ्या तोला मोलाचा कार्तिक पवार पाटोद्याला सराव करतो. ज्या कुस्तीला आबा पंच आहे, नोंद घ्या, पण आबाकडे दोन्ही पोरांना समान वागणूक दिली जाते याचं उदाहरण मी स्वतः आहे. मी सुद्धा देखील आबांचं मार्गदर्शन घेतो. कब्जा मजबूत सोहमने घेतला, पुढची कारवाई पाहिजे. हो, दोन्ही पैलवाला पुकार दिलेत आलेले आहेत, नोंद घ्या. तेजस घाडगे, तेजस कारंडे, कुस्ती चालू आहे पलीकडच्या साईडला. दीपक चौरे, गणेश कारंडे, वळीनं आपला नंबर आला की यायचा आहे. चला दीपक चौरे, गणेश कारंडे, करण आवारे, करण नेराळे पैलवान चला. आणि हो दरम्यान कुस्ती कडेला कुस्ती मध्ये करा, दोघांना समज देताय, नोंद घ्या. ओम कडू आखाड्यावर आलाय. आदित्य ताकमोर पैलवान आलेला नाही, त्या पुण्याचे पैलवानच आले नाही, त्याचं त्याची नोंद घ्या. ओम कडू दादासाहेबांकडे जा, तिथं म्हणजे निर्णय घेतील. सारे बाळा तुला फिरवलं जाईल. पुण्याचे पोरं आले नसल्यामुळे पोराला फिरवून कुस्ती लागेल, नोंद घ्या. करण आवारे पहिला पुकार. करण पैलवान तुम्ही कधी जरी आला तर तुमची जोड सगळ्याला माहित आहे. ओके हो, एक राऊंड थांबरे बाळा. ओम कडू पैलवान शालेय कुस्तीतला चॅम्पियन. हे बाळा असं म्हटलंय, इकडे इकडे हे समोरच आहे, असं मत ना कशामुळे जा जागेवर येत नाही तिथं जा, पलीकडच्या साईडला जिथं उभा होता तिथं जा. आणि सोहम मुळीक पैलवान शाबास. हो टाळ्या करा जोरदार. आणि ज्यांनी ज्यांनी टाळ्या वाजवल्या त्यांनी प्रत्येकाने खिशात हात घाला. सोहमसाठी येणे सर यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस. त्या सोहमचं पहिल्यांदा बक्षीस मी हातात घेतलं, येणे सरांनी दिलंय म्हणून, नाहीतर मी बक्षीस कधीच हातात घेत नाही. तुमच्याकडे घ्या बक्षीस सगळे. तुमचं नाव सांगा. सतीश फौजी साहेब, तुम्ही फौजी आहेत ना? वाह. किसी को हिरने की चाल अच्छी लगती है, किसी को नागिन की चाल अच्छी लगती है, हमें तो फौजी साहब की चाल अच्छी लगती है. असे फौजी साहेब सोहमला शंभर रुपयाचं बक्षीस. किल्लाले सर यांच्याकडून शंभर. हे पा शंभर दोनशे पाचशे रुपये बक्षीस दिले तर कोणाला गरिबी येणार नाही. हे पा अहो तुमचं नाव सांगा. सोहम साऱ्या जगाला माहित आहे. शाहू मुळीक यांच्याकडून सोहमला शंभर रुपयाचं बक्षीस. बाळासाहेब लेणे वस्ताद बोले तैसा चाले त्याची वावले वृंदावले. लेणे वस्ताद यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस. नवनाथ अप्पा फैके यांच्याकडून शंभर. हे पा कोण कोणाला तंबाखूचा इडा सुद्धा फुकट देत नाही, पण इथं मर्दानगी आणि पुरुषार्थ जपण्याचं काम केलं जातंय. महिन्याला आबा एक पोरगा महिन्याला तालमीत खुराकाला वीस वीस हजार रुपये लागतात का नाही? कमीत कमी एक वर्ष महिन्याचा खर्च तरी त्या पोराचा भागावा. एवढं इनाम त्या पोराला त्या सोहमला. हा जनार्दन झांजूर यांच्याकडून किती? शंभर. एक बा बक्षीस दिलं तर मी अजून मोठ्या मनानं त्यांचं नाव मोठ्यानं केलं अख्ख्या गावात होईल तेवढं, पण पोराला बक्षीस द्या, हीच आमची तळमळ आहे, नोंद घ्या. नवनाथ अण्णा फळके यांच्याकडून तीनशे रुपयाचं बक्षीस सोहमला. सोहमचे चुलते मोहन मुळीक यांच्याकडून दोनशे. अजून कोण देणार द्या.
आता तरी जोरदार टाळ्या करा. हा तात्यासाहेब भैर वस्तादांचा पट्टा संपलेल्या कुस्तीमध्ये विजय करण आवारे पहिला पुकार, करण आवारे दुसरा पुकार, करण नराळे पहिला पुकार, करण नराळे दुसरा पुकार. युवराज टाके यांच्याकडून सोहमला परत शंभर रुपयाचं बक्षीस. माझ्या साईडला बसलेले काटकर सर यांच्याकडे सगळं बक्षीस जमाई नोंद घ्या. भरत फडके यांच्याकडून देखील त्या सोहम बाळाला उद्याचं भविष्य आहे ते त्याला शंभर रुपयाचं बक्षीस. सगळे पोराला पुकार दिला. करण येत नाहीत, काय येत नाही करण आला चल रे बाळा. योगापटू नवनाथ सावंत योगाचे प्रकार करून दाखवतो. परांडा तालुक्यातलं एक छोटस गाव वाकडीचा पोरगा गरिबीतनं योगाचे प्रकार करून दाखवतोय. करण आवारे आलेला आहे आणि करण नराळे आलाय का? शिवाजी झाजोंगे साहेब चला, महादेव खिलारे साहेब चला,
ए,
विष्णू साबळे यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस.
गमजा इकडे इकडे पुढे ते गमजा टाक, तिथे ठेव खाली, खाली गमजा ठेव. एक एक साईडला.
कुस्ती लावण्यासाठी दादा मग तुम्ही कोणतरी प्रमुख पाहुणे द्या. हा दादासाहेब खिल्लारे असतात यांच्या माध्यमातून ती कुस्ती लागते आणि पंच म्हणून आभार राहते. आणि लेणे वाजता तुम्ही जा आणि पलीकडे युट्यूबचं चॅनेल चालू आहे. हो एवढ्या मोठ्या मनानं सांगतात करण आवारे माझ्या तालमीतला त्या कुस्तीला पंच, दुसरे ध्यान लेणे असतात त्या कुस्तीला पंच म्हणून. आबा तुम्ही लगेच दुसरी कुस्ती घ्या. योगाचे प्रकार करून दाखवतोय. त्या देखील पोराला कोणी पन्नास शंभर रुपये बक्षीस दिलं तर गरिबी येणार नाही, नोंद घ्या. सोमबा ओके, तर आमच्याकडे काय दोन तीन हजार साचले ते सगळे तुझ्याकडे तुझ्याकडले तुझ्याकडेच राहू दे. कमीत कमी एक महिन्याचा खर्च भागावा त्या पोराचा वीस हजार रुपये महिन्याला खर्च आहे. पौष्टिक आहार खावा लागतो. आठशे रुपये किलो बदाम आहे, सातशे रुपये किलो गावरान तूप आहे. हे पौष्टिक आहार खाल्ल्याशिवाय असा पैलवान होत नाही, नोंद घ्या. आणि शिवम खिल्लारे पैलवान आता आखाड्यावरती यावं लागेल, आपली कुस्ती लागेल. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये करण आवारे पैलवान पाटोद्या तालमीचा पोरगा विजय झालेला, नोंद घ्या. रमेश चव्हाण सर, बाळासाहेब चौरे चला, मकरध्वज हप्ते चला, किरण नराळे, ज्योतिराम जगदाळे, ऋषी नराळे, समर्थ शेळके, रामेश्वर साबळे याच गावचा या मातीत तयार झालेला, या शाळेत तयार झालेला पोरगा. काय केलंय बघा त्या पोरानं, हातावरती अख्ख्या शरीराचा बोजा समतोल केला आणि त्या योगासन पटूला लेणे.
हॅलो.
तुकाराम काळे यांच्याकडून योगापटूला दोनशे रुपयाचं बक्षीस आले, तुमच्याकडे ठेवा. हो, आदर्श गावचे सरपंच साहेब, आखाड्यातल्या दोन कुस्त्या झाल्यानंतर घेऊ दादा साहेब. हो, दोन कुस्त्या झाल्या की सत्कार आधी घ्यायचा. हो, आखाड्यात कुस्ती आली. बाळासाहेब चौरे आणि मकरध्वज हप्ते, दीपक चौरे आणि गणेश कारंडे लय पुकार दिले. आणि बालासाहेब माने, चला आखाड्यावरती. बालासाहेब माने welcome.
आपण देऊ सर.
आणि सुंदर लक्ष्मण खिल्लारे आपण देखील चला. थोडी कुस्ती थांबवू आपण, अशा मान्यवरांचा कौतुक होणं गरजेचं आहे. फेटा बांधून त्यांचा मान सन्मान अगोदर होईल. हे पहा, संतोष सांगळे, ज्ञानदेव दळवी दळवे आणि बळीराम भिसे तिन्ही मान्यवरांनी लगेच फेटा बांधून घ्यायचा आहे. देवीदास देवीदास हिंदोळे, दामोदर हिंदोळे, रामारी हिंदोळे त्रिमूर्तींनी फेटा बांधून लगेच घ्या, म्हणजे मैदानाला अडचण येणार नाही. रामदास फाळके, लक्ष्मण सांगळे, राजेंद्र माने आपण देखील फेटा बांधून घ्या. एक गावचा माणूस तिथं थांबा, म्हणजे माणसं ओळखीचे बरोबर फेटा बांधून तुम्ही घ्यायचा हो, ती मोठी जबाबदारी. ज्योतिराम जगदाळे, काय येत नाही तुम्ही ज्योतिराम.
ते गेलाय माघारी येईल.
मान्यवरांच्या शुभास्ते कुस्ती लागेल. Balasaheb Mane welcome to wrestling ground. Santosh Laxman Khillare, Sundar Laxman Khillare आपण देखील चला. आणि प्रमुख पाहुण्यांच्या शुभास्ते कुस्ती लागते. त्या कुस्तीला पंच म्हणून बाळासाहेब बाबा आवरे असतात आणि लेणे असतात राहतील, नोंद घ्या. पुढची कुस्ती ह्याच गावचा पोरगा पुण्याला सराव करतो, गावाचं नाव महाराष्ट्रभर करण्याचा मोठा निर्णय घेतला असा शिवम खिल्लारे, माऊली नावाची ओळख आहे त्या पोराची. आणि दीपक गाडे आष्टीचा पोरगा याच शाळेमध्ये आपला ज्ञानाचा अनेक ठिकाणी या कुस्ती मैदानाचं नाव महाराष्ट्रभर करतो असा शिवम खिल्लारे welcome. आखाड्यावरती जर शिवम तुला बघून भरपूर दिवस झाला, तू तालमीतच गेला, एकदा ओळख करून जी गेला तो तालमीत गेलेला आहे.
ज्योतिराम जगदाळे पहिला पुकार. चल ज्योतिराम जगदाळे, येतोय का ज्योतिराम? आणि ऋषी नराळे आलाय का ऋषी? चल परत एकदा माझ्या आवाजाचं कौतुक करून बंडू त्रिंबक खिल्लारे, दोन्ही पुरं फौजी केले आणि शिवम पैलवानचे चुलते यांच्याकडून माझ्या आवाजाचं कौतुक करून फौजी साहेबांनी मला शंभर रुपयाचं बक्षीस दिलं. मनापासून धन्यवाद फौजी साहेब, तुम्ही मला एका हाताने दिलं पंढरीचा पांडुरंग तुम्हाला दोन दोन हाताने देईल. रामा साबळे गावचा पोरगा का आखाड्यात येत नाही? रामा साबळे चल रे बाळा, रामा साबळे आखाड्यावरती चल. आणि समर्थ शेळके जामखेडचा चल, आता लगेच कुस्ती लागे. सतीश सांगळे आपण फेटा बांधून घ्यायचा आहे. ज्ञानदेव दळवे आपण देखील फेटा बांधून घ्या. बळीराम भिसे साहेब आपण देखील फेटा बांधून घ्या. देवीदास हिंदुळे, दामोदर हिंदुळे, रामहरी हिंदुळे, तुम्हा सर्वांना विनंती आहे, फेटा बांधून तयार राहा. गावचा पोरगा रमेश रामेश्वर साबळे काय येत?